आज आपण मनोरच्या सरकारी दवाखान्यामध्ये आलेलो आहोत. सरकारी दवाखान्यामध्ये मनोरचे ग्रामपंचायतचे सरपंच, पदाधिकारी तसेच ग्रामसेवक आहेत. त्यांच्याकडनंच विचारून घेऊया का आजचा कार्यक्रम आहे त्याबद्दल काय बोलणार काय बोलणार
आज स्वातंत्र्य दिनानिमित्त तेरा तारखेला जी आमची ग्रामसभा झाली, ह्या आर एच हॉस्पिटलच्या स्वच्छतेविषयी काही मीडियामध्ये बातम्या आलेल्या. त्याच दिवशी आमचे सन्मान्य सरपंच चेतन पाटलांनी सांगितलेलं, हा तो आमचा रुटीन वर्कच आहे ग्रामपंचायतचं स्वच्छता अभियान राबवणे, पण एक स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आम्ही आज ह्या आर एच हॉस्पिटलमध्ये आमचे सगळे ग्रामपंचायतचे सन्मान्य सदस्य आहेत, सगळे ग्रामस्थ आहेत, त्याच्यात माजी सरपंचही आहेत, आमचे सगळे ग्रामपंचायतीचे कर्मचारी आणि मी स्वतः आणि ह्या आर एच हॉस्पिटलचे पण कर्मचारी आमच्या ह्या अभियानामध्ये सामील झाले. आणि आजचा हा अभियानाचा का स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम अतिशय सुंदर रीतीने इथे संपन्न झाला. आता आज आमचे सगळे सफाई कामगार पण होते, सगळे कर्मचारी होते आणि खूप छान वाटलं का. आणि तसंच आम्ही रुग्णांना ग्रामपंचायतीच्या मार्फत एक बिस्किटाचा एक छोटासा वाटप केला. जे रुग्ण ॲडमिट आहेत, त्यांच्या जोडीला आहेत, त्यांनाही आम्ही एक बिस्किट वाटपाचाही कार्यक्रम आज इथे घेतलेला आहे.
किती वाजता सुरुवात झालेली आहे कार्यक्रम?
आता ह्या कार्यक्रमाला दहा वाजता सुरुवात झाली.
दहा वाजता. कुठला म्हणजे काय काय साफसफाईमध्ये केलेलं आहे?
नाही नाही आर एच हॉस्पिटलचा जो बाहेरचा भाग आहे सगळा हा हा पूर्ण आम्हीच परिसर स्वच्छ केला आज.
हां सर, बघायला गेलं तर कालचंच आपण न्यूज एक लावली होती, लाईटची समस्या. त्यांनी सांगितलेलं आहे का ते आमच्या ह्याच्यामध्ये नाही आहे, महावितरण पालघरच्या ह्याच्यामध्ये येतं. मग तुमच्या ह्याच्यामध्ये काही येतं का जी लाईटची?
आणि लाई लाईटशी आमचा तसा आमचा विभाग नाही, तो महावितरण आहे आणि त्याची आतमधल्या ज्या काही दुरुस्ती आहेत, बल्ब लावणं, तो आर एच हॉस्पिटलचा भाग आहे.
हां, आज जी स्वच्छ
आम्ही रोडवरच्या लाईट आम्ही ग्रामपंचायत लावते, पण आतले जो लाईट लावण्याचा जो भाग आहे तो त्या दवाखान्याचा भाग आहे.
मग आजची जी स्वच्छता झालेली आहे ही प्रत्येक महिन्याला किंवा हप्त्याला केली जाते का?
हे बघा, हे आर एच हॉस्पिटल ही एक वेगळी, आम्ही पूर्ण गावची तर रोज तीनशे पासष्ट दिवस ग्रामपंचायतीमार्फत स्वच्छता असते, म्हणजे आमच्या तीन कचरा गाड्या आहेत. पण दवाखाने बिवाखान्याची जी स्वच्छता मोहीम आहे, आता आमचे सरपंच आल्यापासून आम्ही दर महिन्याला बऱ्याच वेळा स्वच्छता मोहीम मनोर ग्रामपंचायतीमध्ये राबवलेल्या आहेत.
म्हणून का आपल्या आता मनोर परिसरामध्ये किती घंटागाड्या आहेत व कर्मचारी किती आहेत?
आमच्याकडे आता तीन कचरा गाड्या म्हणजे घंटा गाड्या आहेत आणि आम्ही आत्ताच नव्याने पंधराव्या वित्त आयोगातून एक ट्रॅक्टर आणि सहा ट्रॉली खरेदी केल्यात आणि त्या आम्ही तिथे भरल्यानंतर त्या आमच्या डम्पिंग ग्राउंडमध्ये टाकतो. म्हणजे ग्रामपंचायतीच्या बऱ्यापैकी वाहन व्यवस्था आहे आणि आता सध्या एक शासनाने घनकचऱ्याचा प्रोजेक्ट दिला आहे, तोही आता लवकरच तो चालू होणार आहे. जे तांत्रिक बंद अवस्थेत आहे, म्हणजे तांत्रिक प्रक्रिया आहेत त्या प्रशासनाकडून ग्रामपंचायतच्या ताब्यात दिलेला नाही, तो आता देणार आहेत ताब्यात.
तो तर बंद अवस्थेत दिसतोय.
तसा पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे प्र जिल्हा परिषदेशी आणि तिथे आम्ही चांगला असा तो प्रकल्प जो आहे घनकचऱ्याचा तो आता लवकरच चालू होईल मॅडम.
आपल्यासोबत मनोरचे सरपंच आहेत चेतन पाटील. काय बोलणार तुम्ही आजच्या साफसफाईबद्दल?
कारण हा विषय ग्रामसभेमध्ये झाला होता तेरा तारखेला, मग त्यावेळेसच मी डिक्लेअर केलेलं का पंधरा ऑगस्टला आपण आर एच हॉस्पिटलच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छता अभियान आपण राबवूया आणि त्या अनुषंगाने आम्ही आज हा कार्यक्रम इथे केला.
ओके, काय बोलणार तुम्ही?
नाही नाही, हे तेरा तारखेच्या आमच्या ग्रामसभेमध्ये ठरलेलं होतं की आपल्याला स्वच्छता करायची, मग ते ग्रामीण रुग्णालयाची निवड केली आणि ती इथे आम्ही साफसफाई केलेली आहे.
आपल्यासोबत मनोरचे समाजसेवक आहेत. सर, मनोरच्या दवाखान्याची अवस्था इतकी बिकट आहे, तिथे सोयीसुविधा अत्यंत म्हणजे काहीच नाही आहेत. वे न वेगवेगळे नवीन प्रश्न उद्भवतच असतात, लाईट नाही आहे, पाणी नाही, वेगवेगळे प्रश्न होत असतात. मग त्याच्यासाठी कोणीतरी लक्ष देणं गरजेचं आहे. इथला डॉक्टर आहे तो मुजोर डॉक्टर आहे. कालच एक म्हणजे एक दयनीय अवस्था ह्या दवाखान्याची झाली आहे असंच बोलायला लागेल. त्याबद्दल काय बोलणार तुम्ही?
नाही, काल जो प्रकार घडला तो अतिशय म्हणजे बरं योग्य घडला नाही आहे. तर सरपंच साहेब वगैरे आम्ही स दखल घेत आहेत. पण साफसफाईसाठी सगळे आम्ही ग्रामस्थ आलेलो आहोत, साफसफाई करत आहेत आणि लाईटची राहिली व्यवस्था ते महामंडळ वितरण ते करत करत आहेत.
पण डॉक्टरांना म्हणजे तुम्ही जर सांगितलं का म्हणजे
आम्ही आत्ता आम्ही गेलो तो डॉक्टर उपस्थित नव्हते.
हां
मेन जे कर्म डॉक्टर जे आहेत ते आता उपस्थित नव्हते.
हां
त्यांच्याकडे चार पाय पी एस सी आहेत म्हणून ते आज अवेलेबल नव्हते.
हां हां
पण दुसरे त्यांचे सेकंड डॉक्टर जे आहेत ते म्हटले की साफसफाई आम्ही करूया, कारण की दुरवस्था आहे हॉस्पिटलची.
हां
पण ते बोलले की आम्ही दुर्लक्ष झाले आमच्याकडनंच, आम्ही लक्ष देऊ, साफसफाई करू.
हां. आज जो मनोर ग्रामपंचायतीतर्फे जो स्वच्छतेचा उपक्रम तुम्ही राबवलेला आहे त्याबद्दल काय बोलणार? प्रथम तुमचं नाव काय?
माझं नाव गंगाराम बबन साबला आहे आणि मी ग्रामपंचायत मनोरला वरिष्ठ लिपिक आहे. हे मागच्या तेरा तारखेला डिक्लेअर झालं होतं की आपल्याला आर एचमध्ये स्वच्छता करायची आहे आणि सरपंच साहेब तसेच भाऊसाहेब सामाजिक कार्यकर्ते मनोरचे बोलण्याप्रमाणे हा कार्यक्रम यशस्वी इथे झालेला आहे.
हां हां
आणि आजचं पंधरा ऑगस्ट म्हणजे औचित्य साधून जे त्यांनी कार्यक्रम केलेला आहे, तर हे माझ्यासाठी पण खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि खूप छान कार्यक्रम झाला.
हां.
हां.